मंडळी, रोज रोज मुलांच्या डब्यासाठी काय द्यायचं कळतच नव्हतं, म्हणून आज ना एक वाटी मूगडाळ आणि बटाट्यापासून पौष्टिक अशी रेसिपी बनवलेली आहे. चला मग पटकन होणारी ही पौष्टिक रेसिपी कशी करायची ते पाहूया. मुलांच्या डब्याला मस्तपैकी अशी पौष्टिक रेसिपी आज मी बनवलेली आहे. एक वाटी मूगडाळ घ्यायची, तसेच एक बटाटा त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आणि कुकरमध्ये आपल्याला ह्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आणि यामध्ये ना अर्धी वाटी पाणी घालायचं. अर्धी वाटी म्हणजे डाळ बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि याच्या मंद आचेवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झाला की टोपण काढायचं आणि बघा डाळ अगदी गीर शिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपण परातीमध्ये काढून घेऊन स्मॅश करून घेणार आहोत. गरम आहे तोपर्यंतच डाळ आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा जिरेपूड घालायची आहे. आता तुमच्याजवळ जेवढ्या भाज्या आहेत तुम्ही यामध्ये घालू शकता. 1 चमचा अद्रक लसूण ठेचून घेतलेला खलबत्त्यामध्ये तो घालून घ्यायचा आहे. थोडासा पालक घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. भाज्या घातल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला पिठामध्ये ही डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. डाळ पिठामध्ये चांगली मिक्स करून घेतली. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चपातीला ज्या पद्धतीने कणिक मळतो त्या पद्धतीने कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाली, 10 मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर परत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. गोळ्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. गोळा घ्यायचा, गोळा थोडासा लाटून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं, तेल सर्वत्र पसरून घ्यायचं. 1 चमचा मॅगी मसाला घेतलेला आहे तो घालायचा आणि सर्वत्र पसरून घ्यायचा. नंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि याची घडी घालून घ्यायची. घडी पिठामध्ये बुडवायची आणि याची लाटी लाटून घ्यायची आहे. तवा गरम झाला की थोडंसं तेल शिंतडून घ्यायचं आणि यावरती आता आपण लाटून घेतलेली लाटी घालून घ्यायची आहे आणि खमंग तुपावरती ही लाटी सोनेरी कलरवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक वाटी मुगाच्या डाळीमध्ये या ठिकाणी 12 आपले मूग डाळ पराठा बनवून तयार झालेले आहेत. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या ठिकाणी तुम्ही मॅगी मसाला स्किपही करू शकता. बिन मॅगी मसाल्याची या ठिकाणी तुम्ही पराठा बनवू शकता. अगदी मऊ लुसलुशीत या ठिकाणी पराठे बनवून तयार होतात. खायलाही खूप छान लागतात आणि डब्यासाठी अगदी छान ही परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.